Maharashtra maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या शुभहस्ते karjat येथे पार पडला ऐतिहासिक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन भूमिपूजन सोहळा. karjat येथे एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन उभारण्यात यावे अशी karjat खालापूरमधील समस्त बौद्ध बांधवांची मागणी होती. आज बौद्ध समाज बांधवांच्या या मागणीला यश आलं आहे, कारण कर्जतमध्ये आता ऐतिहासिक असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन उभारण्यात येणार आहे. या वास्तूसाठीचा भूमिपूजन सोहळा आज 6 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता माननीय आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या शुभहस्ते karjat येथे पार पडला आणि यावेळी karjat शहरात असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार श्री महेंद्र थोरवे यांनी यावेळी स्वतः निळा झेंडा हाती घेऊन फडकवला, तसेच घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला होता. आजचा दिवस हा माझ्यासाठी सुवर्ण अक्षरात लिहून ठेवावा असा आहे, कारण या भवनासाठीचा बौद्ध बांधवांचा 15 वर्षांचा संघर्ष मी या डोळ्यांनी पाहिला आहे आणि मी आमदार झाल्यापासून हे स्वप्न पाहत होतो की हे भवन उभं राहील आणि आज हे स्वप्न पूर्ण झालं आहे, असे गौरव उद्गार माननीय श्री महेंद्र थोरवे यांनी काढले. karjat खालापूरमधील तमाम बौद्ध समाजाने या ऐतिहासिक अशा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ऐतिहासिक भवनाच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी गर्दी केली होती. आमच्या बौद्ध बांधवांच्या मागणीला मान देऊन आमदार साहेबांनी या ऐतिहासिक अशा आंबेडकर भवनाची उभारणी करण्यासाठी अत्यंत प्रयत्न केले आणि अखेर आमची मागणी पूर्ण केली. त्यामुळे आमदार साहेबांचे आभार मानावे तेवढे कमीच, अशा भावना बौद्ध बांधवांनी व्यक्त केल्या. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे पदाधिकारी तसेच karjat खालापूर तालुक्यातील असंख्य भीमसैनिक आणि भीम अनुयायी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. महाराष्ट्र माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.